एक म्हण आहे, पैसे पाहून प्रेतही तोंड उघडतं. तसंच काही लोकांचं असतं. काही लोक पैशांसाठी कोणत्याही प्रकारचं कुकर्म करायला घाबरत नाहीत. शेजारील फोटोत दिसणारी महिला जर का तुम्हाला असं वाटत असेल की ही खूपच सोज्वळ किंवा समंजस महिला असावी, तर हा तुमचा गैरसमज आहे. कारण आपण जे नेहमी डोळ्यांनी पाहतो ते सत्य नसतं. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. एखादी व्यक्ती जितकी आकर्षक दिसते तितकीच ती कधीकधी घातक देखील असते. या गोष्टीचं उदाहरण आज मी तुम्हाला सांगणार आहे. या महिलेनं स्वतःच्या आकर्षकपणाचा फायदा घेऊन एक दोन नव्हे तर चक्क पन्नास पुरुषांना लग्न करून फसवलं आहे. ती त्यांच्याशी लग्न करत असे आणि नंतर त्यांचं सोनं नाणं घेऊन पसार होत असे. आता हिच्या फसवणुकीला बळी पडलेले फक्त सामान्य पुरुषच नाही, तर अगदी एक डी वाय एस पी, दोन एस आय, तीन कॉन्स्टेबल आणि अनेक सरकारी अधिकारी देखील फसले. यात फसलेल्या प्रत्येकाकडे पैसा होता, पण कुणीही तिच्या विरुद्ध आवाज उठवू शकलं नाही. कुणीही तिचं वाकडं करू शकलं नाही. ती सर्वांना असे काय करत होती की त्यामुळे कुणीही तिच्या विरुद्ध तोंड खोललं नाही. पूर्ण प्रकरण काय आहे पाहूया. ही सत्य घटना आहे तामिळनाडू तिरुपूर येथील. तिरुपूर जिल्ह्यातील धारापूर येथे पस्तीस वर्षीय भास्कर नावाचा एक व्यक्ती राहतो. तो एका बेकरीमध्ये मॅनेजर म्हणून काम करत असतो. अजून त्याचं लग्न झालेलं नसतं. त्याच्या पत्रिकेत दोष असल्यामुळे कुणीही त्याला मुलगी देत नव्हतं. त्यामुळे त्याला वाट पाहावी लागत होती. तो विचार करत असे, मला कधी एखादी चांगली मुलगी मिळेल आणि माझं लग्न होईल. त्याने बऱ्याच मॅट्रिमोनी साईटवरती आपली नोंदणी केलेली होती. तो नेहमी मुलींचे प्रोफाईल पाहत असे. असाच the Tamil वे या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर प्रोफाईल पाहता पाहता एक फोटो त्याच्या समोर आला. फोटो पाहताच ती महिला त्याला आवडली. तिचं नाव होतं संध्या. तिचं वय देखील तीस वर्ष होतं. तिला पाहता क्षणी भास्करला ती आवडली. तिच्या प्रोफाईलमध्ये हे देखील लिहिलेलं होतं की तिला आपलं असं कुणीही नाही आणि ती अविवाहित आहे. भास्करला फोटोतील ती महिला आवडली. त्यानं तिला मेसेज केला, मला तुम्ही आवडलेले आहात. मेसेज पाहून त्याला समोरून कॉल आला. कॉलवरती संध्या नावाच्या त्या महिलेनं सांगितलं, असं ऑनलाईन आपण बोलून उपयोग नाही, आपण प्रत्यक्ष भेटूया, एकमेकांशी बोलून निर्णय घेऊया. त्यानंतर ती त्याला एका हॉटेलमध्ये बोलावते आणि तो तिथे जातो. दोघेही एकत्र बसतात, जेवतात आणि गप्पा सुरू होतात. बोलता बोलता त्यांना एकमेकांची आवड निर्माण होते. संध्यालाही तो आवडतो आणि ती म्हणते, मलाही तुमच्याशी लग्न करायला आवडेल. संध्या पुढे सांगते, माझे आई वडील किंवा कुणीही नातेवाईक नाहीत.
मी लहान असतानाच एका अपघातात माझे आई वडील दोघं गेले. आता मी पूर्णपणे अनाथ आहे. माझं लग्न लावून द्यायला कोणी नाही. हे ऐकून भास्करला तिची दया येते आणि तो ही गोष्ट घरी सांगतो. त्याचे आई वडील हे ऐकून म्हणतात, ठीक आहे, कारण आधीपासूनच त्यांना चिंता होती, आमच्या मुलाला आता चांगली मुलगी मिळेल का, सुंदर आणि सुशील मुलगी मिळेल का? पण संध्या दिसायला खूप सुंदर आहे आणि स्वभाव स्वभावाने ही चांगली आहे. त्यामुळे ते म्हणतात की ठीक आहे, ही मुलगी चांगलीच दिसते. ते स्वतः पुढे जाऊन तिला साडी, दागिने देतात आणि तिच्यासोबत भास्करचं लग्न लावून देतात. अखेर भास्कर आणि संध्याचं लग्न जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये होतं. भास्करच्या घरच्यांनीही या लग्नाला पाठिंबा दिला. भास्करचे सगळे पाहुणे मंडळी, कुटुंब लग्नासाठी येतात, पण संध्याच्या घरातून कोणताही नातेवाईक येत नाही. ती एकटीच येते, पण कोणीही त्याबद्दल काहीही विचारत नाही, कोणालाही शंका येत नाही. लग्न झाल्यावर संध्या म्हणते, आपण कुठेतरी फिरून येऊ. संध्याचं हे बोलणं ऐकून भास्करलाही आनंद होतो. त्यानंतर ते दोघे दोन आठवड्यांसाठी फिरायला गेले. त्यानंतर ते परत घरी येतात. एक महिना लग्नाला झालेला असतो आणि त्यांचा संसार सुखी सुरू होता. दोघं तीन महिने आनंदात आणि प्रेमाने एकत्र घालवतात आणि चार महिन्यांनी संध्याला त्याच्या वागण्यात बदल दिसून येतो. ती उलटसुलट बोलायला सुरुवात करते आणि न सांगता बाहेर जाऊ लागते. ती म्हणायची, काही खरेदी करायला जात आहे, मित्राला भेटायला जात आहे, असे सांगून घरून निघून जायची. ती घराबाहेर जात असताना भास्करनं विचारलं तर तिला राग यायचा. ती कधीही जायची आणि कधीही यायची. तिच्या ह्या अशा मनमानी स्वभावामुळे आता भास्करला वेगळी शंका येऊ लागली होती. ती असं का वागते असा प्रश्न त्याला पडू लागला. ती कोणाशी बोलते, कुठे जाते, काय करते या शंका त्याला आता येऊ लागल्या होत्या. भास्कर विचार करू लागतो, हे काय चाललं आहे? आता याचं उत्तर तो शोधायला लागला होता. एके दिवशी जेव्हा संध्या घराबाहेर जाते, तो त्यांच्या कपाटात जाऊन तिच्या वस्तूंची तपासणी करतो. त्यानं तपासल्यावरती तिच्या आधार कार्डवरती तिचं नाव संध्या, पण पतीचं नाव मात्र वेगळंच असतं. हे पाहिल्यावरती भास्करला धक्का बसतो, कारण संध्या आधीच लग्न झालेली स्त्री होती आणि तिचा एक पती आहे असं त्याला समजतं. जेव्हा भास्करला हे सारं समजतं तेव्हा तो तिच्या घरी येण्याची वाट पाहत असतो. संध्या जेव्हा घरी येते तेव्हा त्या दोघांमध्ये भांडण होतं. तुझं आधीच लग्न झालेलं आहे, मग तू माझ्यासोबत खोटं बोलून माझ्याशी लग्न का केलं?
संध्या त्याच्यावरती अजिबातही न घाबरता शांतपणे उत्तर देते. ती म्हणते, तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर तू राहू शकतोस, नाहीतर तू निघून जाऊ शकतोस. संध्यानं या सांगितलेल्या गोष्टीमुळे भास्करला धक्का बसतो आणि तो विचार करतो, संध्या एवढी धाडसीपणानं का बोलते, यात काहीतरी गडबड आहे. म्हणून भास्कर पोलिसांकडे जातो. पोलिसांना सर्व काही सुरुवातीपासून स्पष्टपणे सांगतो. पोलिसांना सुद्धा त्याच्या बोलण्याचा धक्का बसतो. पोलीस संध्याला अटक करून तिची विचारपूस करायला सुरुवात करतात. वरिष्ठ पोलिसांना तात्काळ आदेश देतात की या प्रकरणाची अधिक तपासणी केली जावी. पोलिसांसाठी ही एक खूप मोठी गोष्ट बनली होती. त्यांनी संध्या आणि तिच्या संदर्भातील प्रत्येक व्यक्तीला चौकशीसाठी बोलावलं. त्या सर्व फोटो आणि व्हिडिओ तपासल्यावरती पोलिसांना सगळ्या गोष्टी समजायला लागल्या. संध्याने फसवणूक करून स्वतःचं आणि इतरांच्या जीवनाशी खेळ खेळला होता. संध्याच्या जाळ्यात अनेक मोठ्या व्यक्ती आणि पोलीस अधिकारी अडकले होते. ती जी शिकार करत होती ती सामान्य लोकांची नव्हती. तिचं सगळं लक्ष पैसा आणि सत्तेत असलेल्या लोकांना फसवायचं होतं. तिचं मनसुद्धा केवळ धन आणि सत्तेसाठीच होतं. त्या पन्नास पुरुषांची माहिती गोळा केल्यावरती पोलिसांना समजलं की संध्यानं किती मोठं जाळं रचलेलं होतं. पोलिसांनी संध्याची नीट चौकशी करण्याचे आदेश दिले आणि तिचे हळूहळू सत्य उघडायला सुरुवात झाली. तिने सांगायला सुरुवात केली की तिने पन्नास पुरुषांना फसवून त्यांच्याशी लग्न केलं आणि त्यांचं शोषण केलं. पण एवढ्यावरच ती थांबली नाही. ती एक मोठी गोष्ट सांगते, या सगळ्यांमध्ये कुठलाही प्रोफेशनल गुन्हेगार किंवा कोणी पुरुष नव्हता. ती एकटीच हे सारं काही करत होती. एकटी असून पन्नास पुरुषांना फसवून त्यांच्याकडनं कोट्यावधी रुपये उकळणं आणि त्यांना धमकावून ब्लॅकमेल करून दबावानं हे सगळं तिनंच केलं होतं. हे सगळं नेमकं कसं घडलं ते आपण पाहूया. जेव्हा संध्या तेवीस वर्षांची होती तेव्हा तिनं एका व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. काही काळानंतर त्यांना एक मूल झाले. पण लग्नाच्या अवघ्या दोन वर्षातच तिच्या नवऱ्यानं दुसऱ्या मुलीशी संबंध ठेवायला सुरुवात केली आणि तिच्या मागे लागला. त्यानं संध्याला आणि तिच्या लहान मुलाला सोडून दिलं. संध्या पूर्णपणे एकटी होती. तिच्या मदतीला कुणीच नव्हतं. जीवन जगण्यासाठी, पैशासाठी तिला काहीतरी करावं लागणार होतं. मग ती एका श्रीमंत घरात कामवाली म्हणून काम करू लागली. त्या घराच्या मालकाचं लक्ष तिच्या सौंदर्याकडे गेलं. तो तिच्याकडे आकर्षित झाला आणि तिला जवळ करण्याचे प्रयत्न करू लागला.
सुरुवातीला संध्याला त्याच्यात काही विशेष वाटलं नाही, पण हळूहळू तो तिला मदत देऊ लागला. तुला जितके पैसे हवे तितके मी देईन, तुला दागिने हवे असतील तर तेही मिळतील. सुरुवातीला संध्याला हे पटत नव्हतं, पण गरज ही माणसाला कोणत्याही थराला घेऊन जाते. तो तिला भरपूर पैसे आणि दागिने देऊ लागला आणि तिच्याशी जवळीक निर्माण करू लागला. संध्याच्या आयुष्याला आता एक वेगळं वळण मिळालं होतं. घराचा मालक जेव्हा इच्छित असे तेव्हा तो तिला पैसे आणि दागिने देऊन जवळ करत असे. हळूहळू तिच्या मनात एक वेगळाच विचार उमटू लागला. तिच्या सौंदर्याकडे अनेक पुरुष आकर्षित होत होते. ते तिच्यासोबत असण्याची इच्छा व्यक्त करत होते आणि त्यासाठी पैसे खर्च करायला देखील ते मागे पुढे पाहत नव्हते. मग संध्याने एक मोठा निर्णय घेतला. ती जास्तीत जास्त पुरुषांशी लग्न करणार, त्यांचा विश्वास संपादन करणार आणि नंतर त्यांना फसवून त्यांच्याकडनं पैसे व दागिने उकळणार. आता हा खेळ तिच्यासाठी फक्त गरजेपोटी नव्हता, तर तिचा नवीन कमावण्याचा मार्ग बनला होता. त्या घरातून बाहेर पडून संध्यानं आपल्या आयुष्य बदलण्याचा निर्णय घेतला. आता ती अशा ठिकाणी राहू लागली जिथे श्रीमंत आणि उच्चभ्रू लोकांची वर्दळ जास्त असायची. आपल्या मुलाला तिनं हॉस्टेलमध्ये ठेवलं आणि स्वतः एका आलिशान घरात राहू लागली, एकटीच. हळूहळू तिच्याशी पूर्वी ओळख असलेले अनेक पुरुष तिच्याशी संपर्क साधू लागले. तिनं सगळ्यांना एकच गोष्ट सांगायला सुरुवात केली, माझं अजून लग्न झालेलं नाही. याचबरोबर तिनं मॅट्रिमोनी साईटवर देखील आपली आकर्षक छायाचित्र टाकली आणि तिथेही तीच गोष्ट सांगत होती, मी अविवाहित आहे, योग्य जोडीदाराच्या शोधात आहे. हे पाहून अनेक पुरुष, विशेषतः वयानं मोठे आणि श्रीमंत पुरुष तिच्याकडे आकर्षित होऊ लागले. ते तिला विचारत, मला तुम्ही खूप आवडता, तुम्ही माझ्याशी लग्न कराल का? संध्या त्यांच्याशी गोड बोलत होती, त्यांची पार्श्वभूमी समजून घेत होती, त्यांच्याकडे किती पैसा आहे, त्यांच्याकडे काय ऐश्वर आहे याची चौकशी करत होती. आणि मग योग्य संधी साधून ती त्या व्यक्तीच्या सर्व अटी मान्य करून त्यांच्याशी लग्न करायची. लग्न झाल्यावर ती त्या पुरुषांसोबत तीन महिने अगदी आरामात राहायची. या काळात संध्या त्यांच्याशी प्रेमळ वागायची, त्यांना विश्वासात घ्यायची. तेही संध्याच्या मोहात पडून तिला भरभरून प्रेम द्यायचे. पण मग एक वेळ अशी येत असे, संध्या खूप हुशारपणे खेळ खेळत असे. ती तिच्या पतीसोबत असलेली सर्व छायाचित्रे आणि व्हिडिओ गपचूप रेकॉर्ड करून ठेवायची. सुरुवातीचे तीन महिने ती प्रेमळ आणि विश्वासू पत्नीसारखी राहायची. पण मग अचानक एक दिवस ती त्या घरातले सगळे दागिने, रोकड आणि मौल्यवान वस्तू गोळा करून तिथून गायब व्हायची.
जर त्या पुरुषांनी तिला शोधून धमकावण्याचा प्रयत्न केला तर ती सरळ त्यांना बजवायची, तुझे खाजगी फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे आहेत, जर तू पोलिसांकडे गेलास तर मी सगळं सोशल मीडियावरती टाकेल, मग तुझी इज्जत धुळीला मिळेल. हे ऐकून बिचारी पुरुष मंडळी घाबरून जायचे. प्रतिष्ठेचा प्रश्न असल्याने त्यांना गप्प बसावं लागायचं. कुणीही पोलिसांकडे फिर्याद द्यायचं धाडस करायचं नाही. अशा पद्धतीने तिने तब्बल पन्नास लोकांना फसवलं. एका मागोमाग एक लग्न करून त्यांचा विश्वास जिंकून कोट्यावधी रुपये आणि दागिने मिळवले होते. तिच्या आयुष्यात एक वेगळंच वळण आलं होतं. एकदा एका सामाजिक कार्यक्रमात संध्याची भेट एका डी एस पी सोबत झाली. तो एक जबाबदार अधिकारी होता, पण त्याचंही मन संध्याच्या सौंदर्याकडे ओढलं गेलं. तिच्या मोहक व्यक्तिमत्वानं तो भारावून गेला. तो तिच्याशी गप्पा मारू लागला, तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागला. पण त्याला कल्पनाही नव्हती की हीच महिला पुढे त्याच्या आयुष्याचा सर्वात मोठा धोका ठरू शकते. डी एस पी पूर्णपणे संध्याच्या जाळ्यात अडकतो. त्याचं आधीच लग्न झालेलं असतं, दोन मुलं आणि स्थिर कुटुंब, सगळं व्यवस्थित असतं. पण तरीही तो संध्याच्या सौंदर्याच्या मोहात पडून तिच्याशी जवळीक वाढवतो. संध्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो भरभरून पैसे आणि दागिने देतो. तिला आनंदित ठेवण्यासाठी महागड्या वस्तूंचा वर्षाव करतो. तीन महिने संध्या त्याच्यासोबत राहते, अगदी प्रेमळतेने. पण मग तिचा खेळ सुरू होतो. अचानक एक दिवस ती त्याला सोडून जाते. दागिने, पैसे सगळं घेऊन ती गायब होते. डी एस पी हादरतो. त्याला समजतं नाही की काय झालं. तो तिला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण तिला धमकावण्याची त्याच्यात हिंमत नसते. जर हे घरी कळलं तर माझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल. त्याला हे स्पष्ट माहीत असतं. जर त्याच्या पत्नीला समजलं तर त्याचा संसार कोसळेल, समाजातील अब्रू जाईल आणि पोलीस दलात त्याची नोकरीही धोक्यात येईल. त्यामुळे तो गप्प राहतो. पण इथेच गोष्ट संपत नाही. संध्याने सगळे पुरावे सुरक्षित ठेवलेले असतात. डी एस पी सोबत खाजगी फोटो, व्हिडिओ सगळं तिच्या फोनमध्ये ठेवलेलं असतं. भास्करने जेव्हा धमकी दिली की आता मी तुझा व्हिडिओ सोशल व्हिडिओ मीडियावरती टाकेल, पण संध्याने ठामपणे उत्तर दिलं, तुझ्या व्हिडिओनं मला काहीच फरक पडणार नाही. तू तो टाकला तरी काही फरक पडत नाही. तिच्या या निर्भय उत्तरावरती भास्करला धक्का बसला. त्यानंतर तो पोलिसांकडे जाण्याचं ठरवतो आणि त्याने संध्याच्या खोट्या कृत्याचा खुलासा करायला सुरुवात केली.
पोलिसांच्या तपासापुढे आणि नंतरच्या मीडिया रिपोर्टमुळे सत्य बाहेर आलं. संध्याने किती मोठ्या प्रमाणावरती पुरुषांना फसवले हे समोर आले आणि अनेक लोकांनी तिच्या चलाखीचा आणि धाडसाचा अनुभव बघितला. संध्याने केलेली फसवणूक किती मोठी होती हे आता स्पष्ट होऊ लागलं. तिच्या या कृत्यामुळे तामिळनाडूतील लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं. तिच्यावरती आता सर्वत्र चर्चा होऊ लागली. एक महिला संध्या, जी स्वतःला एकटीच ठेवून सर्व पुरुषांना लग्नाच्या नावाखाली फसवून ठेवत होती. तिच्या मागे कोण काही प्रोफेशनल किंवा पुरुष नाही. सर्व काही तिनेच व्यवस्थित केलं होतं. ती आपल्या व्हिडिओचा वापर करून पुरुषांना धमकावत होती आणि त्यामुळे ती त्यांच्यावरती नियंत्रण ठेवत होती. अशा प्रकारे संध्याची सगळी धक्कादायक गोष्ट आता उघड झाली होती आणि समाजात ती एक चर्चेचा विषय बनली होती. शेवटी पोलिसांनी तिला अटक केली. आता ही केस कोर्टात सुरू आहे. जर तुम्ही एकंदर या केसला पाहिलं तर समजतं की सुंदर स्त्रीचं आकर्षक व्यक्तिमत्व तिच्या रूपामुळे तिच्यावरती प्रेम करणाऱ्या एखाद्या माणसाचं आयुष्य कसं बर्बाद करू शकतं. संध्यासारख्या महिलांना पाहताना तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.